जगद्गुरू संत तुकारामांची भक्ती आणि छत्रपती शिवरायांची शक्ती यांचा सुरेख संगम झालेले ऐतिहासिक गाव म्हणजे श्री क्षेत्र देहू. देहूगाव म्हणजे संत तुकारामांची भक्तिभूमी, जिथे प्रत्येक कोपऱ्यात भक्तीचा महिमा झळकतो. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत तुकोबारायांचे राहते घर, देऊळवाड्यातील पांडुरंग, हरेश्वराचे शिवलिंग, शिळा मंदिर, इंद्रायणी डोह आणि बरेच काही. तर त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला या आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात करूया, जिथे प्रत्येक स्थळ एक नवीन कथा सांगते. पुण्याच्या मुख्य ठिकाणापासून देहूला येण्यासाठी पुणे महानगरपालिका यांच्या पी एम टी बसेस उपलब्ध आहेत. तसेच जवळील रेल्वे स्टेशन म्हणजे पुणे जंक्शन आणि देहू रोड ही आहेत. इथे पोहोचताच प्रथमच आपल्या नजरेत पडते ते म्हणजे चौदा टाळकरी प्रवेशद्वार. या टाळकऱ्यांबद्दल असे सांगितले जाते की हे टाळकरी तुकोबारायांच्या अभंगांमध्ये ध्रुवपद धरीत. प्रवासाची सुरुवात करताना प्रथमच दर्शन होते ते म्हणजे देहूच्या चिंतामणीचे. या मंदिरात गणपतीचे दर्शन घेण्याचा अनुभव अतिशय मनोहर आहे. हे मंदिर प्रवासात डाव्या बाजूला स्थित आहे. देऊळवाड्याकडे जाताना रस्त्याच्या दुतर्फेच पूजेचे साहित्य, प्रसाद व इतर गोष्टींची दुकानं आहेत. पुढे जाताच काही अंतरावरती उजव्या बाजूला नवशा गणपती हे मंदिर आहे. हे देहूमधील लहानसे पण अत्यंत भावनिक स्थान आहे. दर्शन करून आपण पुढे जातो आणि डोळ्यात मावणार नाही असे चिरेबंदी महाद्वार आपल्या नजरेस पडतं. महाद्वारावरती स्थित गरुडावरती विराजमान असलेले संत तुकारामांची प्रतिमा आपलं लक्ष वेधून घेते. पुढे दर्शनबारीला लागल्यावर पहिलं दर्शन हनुमंतरायाचं होतं. येथे बजरंगबलीचे दर्शन घेताना भक्तांना स्फूर्ती आणि सामर्थ्य मिळते.
या मंदिराच्या बरोबर समोर श्रीराम मंदिर स्थित आहे. या मंदिरामध्ये राम, सीता आणि लक्ष्मण या मूर्तींचे दर्शन होते. विठ्ठल नामाचा गजर करत आपण प्रवेश करतो मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात. आत प्रवेश करताच विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीवर डोळे स्थिरावतात. दर्शनासाठी मिळालेल्या थोड्या वेळात विठ्ठलाचे सगुण रूप आपण आपल्या डोळ्यात भरून तेथून आपण बाहेर पडतो. थोडं पुढे चालून आल्यावर मंदिराच्या मागच्या बाजूला हरेश्वराचे शिवलिंग आहे. देहूमधील जुन्या मंदिराचे दगडी बांधकाम आणि नक्षीकाम हे अत्यंत आकर्षक आहेत. काळ्या दगडांमध्ये कोरलेले विविध धार्मिक दृश्यांनी सजलेली ही शिल्पे भक्तांना मंत्रमुग्ध करतात. इथूनच पुढे शिळा मंदिर आहे. काही समाजकंटकांनी तुकोबारायांचे अभंग पाण्यात भिजवले होते. त्यानंतर तुकोबाराय याच शिळेवरती तेरा दिवस बसले होते. तिथून जवळच बहिणाबाई यांची मूर्ती आहे. बाजूलाच तुकोबारायांचे हस्तलिखित असलेली गाथा आपल्याला पाहावयास मिळते. समोरच दीपमाळ, श्री गरुड मंदिर आणि गणेशाचं मंदिर सुद्धा आपल्याला दिसते. देऊळवाड्यातून बाहेर पडल्यावर उजव्याच हाताला तुकोबारायांचे जन्मस्थळ आणि राहते घर आहे. कोरीव काम केलेले स्तंभ आणि प्रशस्त वाडा हा प्रेक्षणीय आहे. येथील विठ्ठलाच्या रूपात असलेली तुकोबारायांची मूर्ती ही देखणी आहे. येथेच त्यांनी आपली अभंग रचना केली आणि भक्तांसोबत भक्तीची दिव्यता वाटली. देऊळवाड्यातून बाहेर पडताच डाव्या बाजूला आहे इंद्रायणीचा घाट. येथील बांधकाम हे दगडी आणि कणखर आहे. तुकोबारायांनी आपल्या कारकिर्दीमध्ये आलेल्या दुष्काळामध्ये आपले सर्व कर्जरोखे या इंद्रायणीमध्ये बुडवले आणि जगातील पहिली आणि सर्वात मोठी कर्जमाफी करून दिली.
इंद्रायणीच्या किनारी वसलेले संत चोखामेळा मंदिर हे भक्ती संप्रदायातील समानतेचे प्रतीक आहे. चोखामेळा हे एक महान संत होते, ज्यांनी तुकाराम महाराजांच्या कीर्तनातून प्रेरणा घेतली. त्यांच्या जीवनाचा संघर्ष आणि भक्तीची कहाणी मंदिराच्या शांत परंतु प्रभावशाली वातावरणात प्रकट होते. धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. देहूच्या या पवित्र यात्रेचा आपल्याला आनंद मिळाला असेल अशी आशा आहे. तुमच्या प्रेमामुळेच आम्हाला असे सुंदर प्रवास तुमच्यासोबत शेअर करण्याची प्रेरणा मिळते. आणखी अशाच आध्यात्मिक अनुभवांसाठी आणि भक्तीच्या प्रवासासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे प्रेम आणि साथ हीच आमची खरी प्रेरणा आहे.